नमस्कार मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विषय आजचा खूप गंभीर आहे, कारण की विचार करा तुम्ही, ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल येतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी असतो आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल कमी होतो त्यावेळेस मालाला भाव जास्त असतो. असाच विषय मित्रांनो बघा तुम्ही, ज्यावेळेस पहिला मागच्या पावसाच्या दिवसामध्ये म्हणजे पंधरा दिवसा पंधरा वीस दिवसा अगोदर ज्या काही नवीन सोयाबीनी निघल्या होत्या त्या सोयाबीनीचा विषय ऐकून घ्या तुम्ही. त्यावेळेस कापसाला सॉरी सोयाबीनला भाव काय होता, तीन हजारापासून तर अडतीसशेपर्यंत सोयाबीन चालू होती. आणि आता तीच सोयाबीन तुम्ही विचार करा, ज्यावेळेस मार्केटमध्ये कमी झाली त्यावेळेस आता त्या सोयाबीनला भाव आहे चार हजार सा चार हजार सातशे आठशे पाच हजार, ग्रीन गोल्डला सहा हजार आठशेपर्यंत भाव वाढलेला आहे मित्रांनो. म्हणजे ज्या वेळेस शेतकऱ्याकडे माल नसतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव खूप असतो. तर मित्रांनो, विचार करायची गोष्ट आहे, प्रत्येक मालाचं बघा तुम्ही, शेतकऱ्याच्या शेतकऱ्याजवळ सोयाबीन आली तर सोयाबीनला भाव असतो तीन ते चार हजारापर्यंत. कापूस आला की कापसाला भाव असतो सात ते साडेसात हजार रुपयापर्यंत, साडेसात हजार रुपये पण जात नाही, सात हजार पाचशे जात नाही, सात हजार शंभर दोनशे रुपयापर्यंत हा कापूस सध्या तर सात हजार शंभरच्या आतमध्येच आहे. तर विचार करायची गोष्ट आहे मित्रांनो, शेतीमध्ये जो माल पिकवतो आपण त्याला भाव हा कमीच दिवसेंदिवस होत चाललेला आहे, त्याला मार्केटमध्ये भाव भेटत नाही. ज्यावेळेस शेतकरी जातो विकायसाठी त्यावेळेस त्याचा भाव पडलेला असतो. आणि तुम्ही विचार करा, ज्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस बिया भरण करायला जातो, आज खताचे भाव बघा तुम्ही, खताचे भाव जर म्हणलं तर अठराशे एकोणीसशे दोन हजारापर्यंत एक बॅग खताची गेलेली आहे. शेती करायची कशी हा प्रश्न शेतकऱ्यापुढं समोर पडलेला आहे. तर मित्रांनो, एक विषय सांगायचा म्हणजे तुम्हाला, सोयाबीन चालली सात एक सोयाबीन चालली साडेतीन ते चार हजार रुपयापर्यंत. आता समजा जाऊ दे, आता सोयाबीन पण पंचवीस टक्के दहा टक्के राहिलेली आहे शेतकऱ्याकडं. कापसाला भाव राहणार सात हजार रुपये आहे सध्या चालू रनिंगमध्ये, सात हजार रुपये कापसाला भाव आहे. पण एनी टाईम भाव राहणारा एकमेव व्यवसाय जर म्हणलं शेतकरी बांधवांनो जर आपल्याला करायचं जर म्हणलं तर शेतीला भाव आपला शेतीला जोड व्यवसाय म्हणून जर आपण शेळीपालन जर केलं तर शेळीपालनाला चांगल्यापैकी, हे बघा आता हे बोकडे, ह्या बोकडाच्या मटणाला कधी पण शेतीमध्ये असा कोणताच माल नाही की त्याला सत्तर हजार रुपये क्विंटल जाणारा माल म्हणजे फक्त शेळी पालनामध्ये बोकडाचं मटण हे सत्तर हजार रुपये क्विंटलनं जात आहे मित्रांनो. सातशे रुपये किलो विकणारा माल म्हणजे फक्त बोकडाचं मटण आहे. विचार करा तुम्ही, हा पण आपण शेतीमध्येच व्यवसाय करून याच्यामधून चांगल्यापैकी लाखोंना आपण इन्कम घेऊ शकतो. जो काही आपण शेतीमध्ये माल करतोय, कापूस करा तुम्ही, सोयाबीन करा, त्या कापसाला भाव हा फक्त सात ते साडेसात हजार रुपयापर्यंत. आज शासनाचा भाव आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये आणि आता सध्या रनिंग भाव चालू आहे सहा हजार नऊशेपासून सहा हजार आठशेपासून तर सात हजार शंभर रुपयापर्यंत कापसाची खरेदी चालू आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमच्याकडे कापूस राहणार नाही, मे जून महिन्यामध्ये तुम्हाला आठ हजार शंभर आठ हजार एकशे पन्नास रुपये भाव दिले जाईल, तोपर्यंत तुमच्याकडे कापूस राहणार नाही. त्याचप्रमाणे सोयाबीनचं झालेलं आहे. ज्यावेळेस मागच्या महिन्यामध्ये सोयाबीन होत्या, शेतकऱ्याचे भरभरून सोयाबीन मार्केटला गेल्या, दीपावलीचा टाईम होता, दीपावलीचं सीझन होतं, त्यावेळेस शेतकऱ्याला पूर्ण म्हणजे दीपावली क सण साजरा करायचा म्हणल्यानंतर खिशामध्ये पैसा लागतो, अडीअडचणी असतात, सावकाराला पैसे द्यावे लागते, समोरच्या व्यापाऱ्याला औषधाच्या जे दुकानदार असतात त्यांना पैसे द्यावे लागतात. त्याच्यामुळे ते सोयाबीनचे बोलीवर आपण ते उधार घेतलेलं असतं, खत औषधी, आणि त्यावेळेस नाविलाजानं त्याला शेतकऱ्याला ती सोयाबीन बेभावामध्ये कमी भावामध्ये विकून त्या समोरच्याची भरपाई करावी लागते. तर माझा म्हणण्याचा तात्पर्य एकच आहे, शेतकरी बांधवांना विचार करा आणि कुठला तरी व्यवसाय आपल्याला परवडन, आपण स्वतः मालक म्हणून तो व्यवसाय त्या म्हणजे तो माल आपण स्वतः विकू शकतो, असा व्यवसाय केल्याशिवाय आपण शेतकरी बांधवांनो आपण शेतकरी सुधरू शकत नाही. एक विषय बघा तुम्ही, आता जर आपण शेळी बकरू कानाला धरून जर विकायला नेलं तर आपण शंभर पन्नास रुपये कमी जास्त आपण स्वतः मनानं करू शकतो आणि डायरेक्ट विकू शकतो स्वतःला. त्याच्यामध्ये नाही करता नाही हमाल, तुम्हाला काहीच म्हणजे त्याच्यामध्ये खर्च नाही आहे, फक्त जाण्या येण्याचा भाड्याचा खर्च तुम्हाला तेवढा लागणार आहे. एखाद्या वेळेस तुमच्या गावामध्ये व्यापारी जर असेल तर त्या व्यापाऱ्याला बोलावून सुद्धा तुम्ही त्याच्यामधून त्या व्यापाऱ्याला जागीच तुमच्या गोठ्यावरती विक्री करू शकता. अशा पद्धतीनं हा व्यवसाय शेळीपालन म्हणजे खूप चांगला आहे शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, माझं एकच म्हणण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही एवढा माल पिकून पण तुम्हाला जे लाभ भेटायचा तो लाभ भेटत नाही, तर ह्या शेळीपालनाचा व्यवसाय जर करून तुम्ही तुमच्याकडे दोन तीन एकर शेती असेल आणि तुम्ही जर जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन जर केलं तर याच्यामधून चांगल्यापैकी तुम्ही इन्कम घेऊ शकता.
<clears throat> तुमच्या सोयाबीन कापसापेक्षा ह्या शेळी पालनामध्ये चांगल्यापैकी इन्कम आहे, खर्च पण कमी आहे. याच्यामध्ये काय तुम्हाला खत औषध लागत नाही, काय नाही. फक्त यांना चारा नियोजन <coughs> आणि चारा नियोजन नियोजन आणि निवारा, चारा आणि निवारा ह्या दोनच वस्तू यांना लागतात. ह्या दोन गोष्टी असल्या तर तुमचं शेळीपालन शंभर टक्के सक्सेस होऊ शकतं आणि याच्यामधून तुम्ही लाखोंचं उत्पन्न घेऊ शकता मित्रांनो. चारा तर आपल्या शेतीमध्ये अवेलेबल असतो, फक्त तुम्हाला करायचं ते म्हणजे असा निवारा त्यांना एक शेड करायचा, एक कंपाऊंड करायचं आणि चांगल्यापैकी शेळीपालन सुरू करून याच्यामधून तुम्ही लाखोंचे उत्पन्न शंभर टक्के घेऊ शकता शेळीपालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. कारण की आजकाल विषय असा झालेला आहे गंभीर, शेतकऱ्याला शेती परवडू शकत नाही जोपर्यंत शेतकरी जोड व्यवसाय करत नाही आणि स्वतः विकायसारखा मालाचा निर्णय घेत नाही तोपर्यंत शेतकरी सुधरू शकत नाही. स्वतः पिकवणार आणि विकणार तोच शेतकरी शंभर टक्के याच्यामध्ये सक्सेस राहणार आहे. बाकी काही खऱ्या गोष्टी राहिलेल्या नाही. तुम्ही जर शासनाच्या भावावरती जर तुमचा माल विकत असाल आणि त्यांच्या भरोश्यावर जर राहत असाल तर तुम्ही शेतकरी क बांधून कधीच आपण सुधरू शकत नाही. त्याच्यामुळं स्वतःचा ठाम निर्णय करा, स्वतः जोड व्यवसाय करा आणि शेती इथून पुढं अशी शेतकरी बांधवांनो करायला शिका की जेणेकरून आपला माल हा आपल्या शेतातून विकला जाईल. अशा पद्धतीनं आपल्या शेती करणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो, कारण की आपला शेतकऱ्याचा खूप फायदा घेतला जात आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. त्याच्यामुळं आपण जर स्वतःपुरतं खायपुरतं जर धान्य पिकवलं तर तुम्हाला सांगतो शासन काय सगळं जग हे जाग्यावर येईल आणि शेतकऱ्याच्या व्यथा त्यावेळेस त्या समोरच्यांना कळतील, सरकारला कळल. तोपर्यंत सरकारला काही जाग येत नाही आणि कोणालाच काही जाग येत नाही. शेतकऱ्याच्या व्यथा ह्या कोणालाच आतापर्यंत कळाल्या नाही. फक्त मित्रांनो तेवढा विचार जर शेतकरी बांधवांनी सर्वांनी केला आणि स्वतः जेवढं आपल्याला लागण पोटाला तेवढं जर कमवलं पिकवलं तर शंभर टक्के आपले दिवस चांगले येतील शेतकरी बांधवांनो. त्याच्यामुळं बघा, विचार करा आणि जोड व्यवसाय करायला शिका मित्रांनो, शेतकरी बांधवांनो. जोपर्यंत आपण जोड व्यवसाय करीत नाही, शेतीसोबत शेळी पालन करा, कोंबडी पालन करा, कुठलाही व्यवसाय, दुग्ध व्यवसाय करा, शंभर टक्के त्याच्यामध्ये सक्सेस राहणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.